सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चिंचगाव टोला बुडालं, वार्ड क्रमांक 1 पावसात जलमय, प्रशासन गप्प. जनतेचा संताप उरफाला, सरपंचांच्या निष्क्रियतेवर थेट आरोप, राजकारणाच्या भुजबळात विकास बुडालाच. गोरेगाव तालुक्यातील चिंचगाव ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या चिंचगाव टोला येथील वार्ड क्रमांक 1 मध्ये सध्या एक भयावह स्थिती निर्माण झाली आहे. पावसाळ्याच्या सुरुवातीला संपूर्ण रस्ता तलावात बुडल्यासारखा दिसत असून नागरिकांचे दैनंदिन जीवन अक्षरशः ठप्प झाले आहे. घरामध्ये पाणी घुसते, रस्त्यावर अपघात, शाळकरी मुलांची तारांबळ आणि तरीही प्रशासन झोपलेले. स्थानिक नागरिकांनी थेट सरपंच भुवनेश्वरी रहांगडाले आणि अन्य जनप्रतिनिधींवर आरोप करत सांगितले की पहिल्याच पावसाळ्यात आमच्या घरांमध्ये पाणी घुसले, रस्त्याचा पुरता बोजवारा उडाला आणि अद्याप कोणत्याही अधिकाऱ्याने तोंड सुद्धा दाखवले नाही. शिवाजी चौकासारख्या मुख्य मार्गावरही पाणी पाणी, मुला मुलींना शाळेत जाणेही असुरक्षित झाले आहे. नागरिक आरोग्य धोक्यात असल्याचा इशारा देत आहेत, कारण साचलेल्या पाण्यातून डास, रोगराई आणि विषाणूंचा प्रसार सुरू झाला आहे. महाविकास आघाडीच्या सरपंच, भाजप समर्थकांचा दावा, राजकीय आकसामुळे विकास थांबवण्यात आला. गावातील काही नागरिकांनी आरोप केला आहे की सरपंच काँग्रेस पक्षातून निवडून आले असून महायुती समर्थक असल्यामुळे आमच्याकडे दुर्लक्ष होत आहे. हे केवळ राजकारण नव्हे, तर आमच्या जीवाशी खेळ आहे. मनरेगाचा 60.40 रेशिओ आणि तांत्रिक कारणे, सरपंचांनी दिले स्पष्टीकरण. सरपंच भुवनेश्वरी रहांगडाले यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की 60% मजूर आणि 40% साहित्य खर्चाचा नियमित ग्रामपंचायतीवर बंधनकारक आहे. रस्त्याचे काम जिओ टॅगिंग नंतर अर्धवट राहिले आहे, पण आम्ही त्यासाठी निधी मिळवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याचबरोबर त्यांनी विरोधकांवर पलटवार करत गावात फक्त राजकारण केलं जात आहे, जर विकास कामांना अडथळे आले तर मी स्वतः आंदोलन छेडणार अशी आक्रमक भूमिका घेतली आहे. वार्ड क्रमांक 1 जलसमाधीत गाव, मृतप्राय रस्ते, गप्प प्रतिनिधी. चिंचगाव टोला वार्ड क्रमांक 1 मधील नागरिकांच्या प्रश्नांना तोडगा केव्हा निघणार? चिंचगाव टोला या गावाला आले तलावाचं स्वरूप. ग्रामपंचायत प्रशासन कुंभकर्णी झोपेतच, पाणी वाहून नेणारी नाल्यात केरकचरा. या गावात ज्वलंत उदाहरण दिसून येतो. ग्रामपंचायत सचिव, सरपंच यांच्या दुर्लक्षाने या गावाला आलेले तलावाचं स्वरूप म्हणजे जलमय. पावसाळा केवळ सुरुवातीला आहे आणि जर प्रशासनाने तातडीने पावले उचलली नाहीत तर या गावाचा बुडालेल्या गावांमध्ये समावेश व्हायला वेळ लागणार नाही. ही बातमी प्रशासनासाठी इशारा आहे आणि जनतेच्या उद्रेकाचा ठिणगाच आहे.
सिटी इंडिया न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी महादेव शेंडे, गोरेगाव.
का मुख्य रास्ता है यहाँ पे, कैसे गांव के लोग यहाँ से जाना आना करते हैं, बच्चे वगैरह गिरते हैं। ये हमको गांव वालों को झांसा दे के आगे से रोड बनाए हैं, क्योंकि इधर पीछे से इन्होंने रोड बनाते हुए लाए हैं। ये रोड बनना था आगे से। अभी कैसा गांव में बीच रास्ते में पूरा पानी नहीं क्या उतरा है, तो ये समस्या है हमारी।
सरपंच का कहना क्या है?
सरपंच मैडम को बोले थे, सरपंच मैडम को बोला गया था कि तुम पहले इधर से रोड बनाओ करके। उन्होंने गाँव वालों को झांसा दिए कि 15 दिन या 10 दिन में रोड बना के देंगे अपन करके, पर वो बना के अभी तक दिए नहीं और लोगों को झांसा दिए।